आठवीपासून माझ्या मनामध्ये जिद होती की आपण आर्मी आर्मीमध्ये जायचे. आमच्या गावातले बरेच लोक होते आर्मीमध्ये होते, मग त्यांचं बघून मला आर्मीत जायचा नाद लागला. मग परत परत एक पाच पाच सहा वेळा मी ट्राय केली आर्मीमध्ये, मग सिलेक्शन झालं नाही.
हं.
मी एक दोन मार्कामध्ये निघायचं.
अच्छा.
मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला, आपण पुढं काय करायचं. मग वडिलाची पारंपरिक शेती होती, डाळिंबाची झाडे होते.
हं.
मी स्वतः त्या डाळिंबात पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं. पहिल्यांदा वडिलांनी मला एक एक लाख रुपये दिले.
हं.
व एक लाख रुपये दिल्यानं मी डाळिंबाची एका शे एकरामध्ये डाळिंबाची झाड लावली साडेतीनशे, आणि त्यातून पहिल्या बहाराला कमीत कमी मला दीड लाख रुपये प्रॉफिट झालं पहिल्या वर्षी असल्यामुळं.
हं.
दुसऱ्या वर्षी मला अजून त्यात उत्पन्न जादा मिळालं, दीड लाखाचं तिथं तो दोन लाखावर गेलो.
हं.
तिसऱ्या वर्षी साडेतीन लाखावर गेलो. आता माझी आता झाडं चारशे आहेत, माझी झाडं अडीच हजार करायचं स्वप्न आहे.
बरोबर.
त्यातून माझी अजून भरपूर स्वप्न आहेत, ते माझ्या करिअरसाठी मी करणार आहे.
स्वागत आहे तुमचं I G Bharat प्रस्तुत पॉझिटिव्ह फार्मिंगच्या या नवीन पॉडकास्टमध्ये. आज आपण भेटणार आहोत एका अशा शेतकऱ्याला ज्यांना खरं तर शेतीच करायची नव्हती, त्यांना आर्मी जॉईन करायची होती, पण कर्मधर्म संयोगाने त्यांना आर्मीत जाता नाही आलं, म्हणून ते शेतीकडे वळले. पण आज ते एक सक्सेसफुल शेतकरी म्हणून ओळखले जात आहेत. तर जाणून घेऊया त्यांच्याकडून त्यांची success story. Ganesh Khandekar sir, स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन पॉडकास्टमध्ये. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार. खरं तर तुम्हाला आर्मी जॉईन करायची होती, मग लहानपणापासूनचं तुमचं हेच स्वप्न होतं?
स्वप्न आर्मीमध्ये जायची इच्छा होते लहानपणीपासून.
लहानपणीपासून? पण घरी वडिलांची शेती होती तर त्यात तुम्हाला इंटरेस्ट नव्हता?
कसं होतं की वाटायचं की आमच्या गाव आमच्या गावात बरेच आर्मीमध्ये जॉईन होते, मग त्यांचं बघून वाटावं की आपण आर्मीमध्ये जावं. मग आमच्या घरचे बी इच्छा होती आर्मीत जावं किंवा पोलीसमध्ये भरती व्हावं. नंतर मग काही पाच सहा वेळा ट्राय केला मी, त्यात मला सक्सेस जा झालो नाही. मी एक दोन मार्कात निघायचं. काही वेळेस मग पोलीस भरतीकडे वळलो. पोलीस भरतीमध्ये मेडिकलमध्ये निघालो. नंतर माझं मन त्यात भरतीमधून निघालं, आपण आता थोडं तर वेगळं करूया, आपलं एज संपत आले. मग आपण शेतीमध्ये वडिलाची शेती असल्यामुळं आपल्याला थोडंफार नॉलेज होतं. मग वडील पंधरा वर्षापासून शेती करत होते. थोडं थोडं वडिलांचं मग ह्यात आपण डाळिंबामधून काहीतरी आपण आपण सक्सेस होईल असं वाटावं लागलं. आपण मागल्या पाच वर्षापासून मी शेती करतो आहे, मी डाळिंबाची शेती करतो आहे.
आणि क कितव्या वर्षी घेतला तुम्ही हा निर्णय वयाच्या?
वयाच्या तिसऱ्या वर्षी निर्णय घेतला मी. पाच वर्ष झालं आता माझा हे डाळिंबाचं पीक हा चौथं पीक आहे. आणि पहिलं वर्ष मा दीड वर्ष मी डाळिंबाची रोपं व्यवस्थित आणली आणि त्यातून पहिला बहार पकडला. पहिल्या बहाराला कमीत कमी मला दीड लाख रुपये प्रॉफिट झालं पहिल्या वर्षी असल्यामुळं.
हम्म.
दुसऱ्या वर्षी मला अजून त्यात उत्पन्न जादा मिळालं, दीड लाखाचं तिथं तो दोन लाखावर गेलो.
हम्म.
तिसऱ्या वर्षी साडेतीन लाखावर गेलो आणि पाचव्या वर्षी सहा लाखावर गेलो.
आणि घरातून पारंपरिक पद्धतीची शेती होत होती, तर मग वडिलांकडून तुम्हाला काय काय शिकायला मिळालं?
हा, होत होते की. आम्ही जायचं असं खेळत खेळत गेल्यानं मग वडील फवारत असताना पहिलं की पारंपरिक पद्धतीनं, तेव्हा आधुनिक पद्धतीने शेती केली नव्हती, पण पायडल बाप्पाने नळी धरायची, वडील पुढं फवारायचे, असं वडिलांना मदत करायचं. मग थोडी बी इच्छा डाळिंब करायची म्हणजे आवड होतीच. मग घरच्याची इच्छा इच्छा होती की सांगोला तालुका हा दुष्काळ भाग असल्यामुळं शेतीत काय म्हणजे पाणी नस नसल्यामुळं अडचण यायची. मग ह्यांनी शे घरच्याची वाटत होती की ह्यांनी सर्व्हिस करावं किंवा काय बी करावं. माझी इच्छा होती की आर्मी जॉईन करावं.
बर. आणि मग तुम्ही वडिलांबरोबर मग आधुनिक काही टेक्निक्स वापरायला सुरुवात केली का शेतीत?
मग पहिलं कसं होतं की पारंपरिक पद्धतीने ओपेर पाणी दिलं जायचं डाळिंबाला.
हम्म.
मग थोडा बदल केला. व मी मी शेती करायला बदल केला, ठिबक सिंचन केलं. ठिबक सिंचन केल्यामुळं पाणी कमी लागायला आलं दुष्काळ एरिया आल्यामुळं. मग थोडं थोडं न जे आपल्याला पाणी कमी पडत होतं ते पडो पडलं नाही.
आणि त्यांच्यासाठी लागणारा खर्च तुम्ही कसा उचललात?
खर्च म्हणजे पहिलं वडील श डाळिंबाची शेती करत होते, त्यातनं थोडंफार उत्पन्न बघून वडिलांनी पहिल्यांदा मला एक वर्षासाठी मग एक लाख रुपये दिले, तुला काय करायचं ते कर आणि कसं करायचं ते कर. वडील बी कर वडील बी करत होते.
हां.
मग वडिलाला पहिल्या वर्षी दीड वर्षी समजा बा हे खर्च भागून मी दीड लाख रुपये दिले.
हम्म.
मग मी स्वतः त्या डाळिंबात पूर्णपणे लक्ष केंद्रित केलं केलं ना मग दुसऱ्या पिकाला मला अडीच लाख फायदा झाला, तिसऱ्या पिकाला साडेतीन लाख रुपये फायदा झाला, मग चौथ्या पिकाला सहा लाख रुपये उत्पन्न मिळालं मला.
हम्म. तुम्ही पाण्यासाठी कोणती सिंचन पद्धती वापरली?
ठिबक सिंचन पद्धत.
ठिबक सिंचन. आणि हे तुम्ही सु सुरू केल्यावर स्वतः घेतलेला निर्णय आहे हा?
हा, स्वतः निर्णय घेतला. मग आता की डोक्यात आपण आर्मीमध्ये जायचं होतं ना, आपण आता दुसरा पर्याय नाही, आपल्याला डाळिंब डाळिंब बघितल्याशिवाय पर्याय नाही. मग आधुनिक पद्धतीनं जरा शेतीकडं लक्ष दिलं न चांगलं उत्पन्न भेटायला लागलं. आता माझी चारशे झाडं आहेत आणि माझ्या स्वप्न आहे की अडीच हजार झाडं वाढवायची. अडीच हजार झाडं वाढवून आपलं स्वप्न काय आहे ते पूर्ण करायचं.
मग आता ह्याच्यात तुम्हाला समाधान वाटतंय का?
समाधान वाटतेच ना. आता सहा लाख रुपये सहा लाख रुपये माझं उत्पन्न गेलं आहे आणि सहा लाखाचं तसंच पॅकेज काढलं किंवा आर्मीला किंवा बाहेरच्या सर्व्हिसला गेलं तर आपल्याला तसं पेमेंट किंवा पॅकेज भेटत नाही. आपलं घरी राहून आपल्याला डाळिंबाची शेती तो एकरातनं उत्पन्न एवढं भेटते आणि टेक्निकल आधुनिक पद्धतीनं केलं तर जास्त मजूर बी लागत नाहीत डाळिंबामध्ये.
पण तुम्हाला आर्मीत जाता नाही आलं याचं दुःख आहे का?
दुःख माझे माझे जे मित्र होते ना, मग आम्ही शाळेत एक होतो, ती समधी भरती झाली, आपण काय करावं, मग असं डोक्यात प्रश्न, मी नाराज झालो. नंतर मग शेतीकडं वळलो. मग आता वाटतं की बाबा आपण इथनं चारशे झाडामध्ये एकरातनं आपण सहा लाख रुपये उत्पन्न काढले, जर आपले जर अजून अडीच हजार जर झाडं झाली तर अजून आधुनिक पद्धतीने शेती केली तर चांगल्या प्रकारे उत्पन्न निघू शकते.
हम्म. मग आधुनिक पद्धतीत तुम्ही काय काय वेगवेगळ्या नवीन पद्धती वापरल्यात?
पहिले आमची पारंपरिक पद्धतीने ओप्यावर शेती केली जायची, आता आधुनिक पद्धतीने ठिबक सिंचन आलं आहे.
हम्म.
परत ना पहिल्या पारंपरिक पद्धतीनं पहिले ड ड्रिप के ड्रिपमधून ख वॉटर सोल्युबल देता येत नव्हतं. आता ते आधुनिक पद्धतीने ड्रिप ड्रिपनं वॉटर सोल्युबल जातं आहे आणि उत्पन्न चांगलं भेटते. पहिले कसं असायचं की एकदा पा एकदा डोस दिला वर्षातून, सहा महिन्यातून एकदा डोस दिला किंवा दोनदा डोस दिला तर झाडाला दमादमान म्हणजे झाडं घ्यायचं. आता कसं आहे, डायरेक्ट ड्रिपमधून दिलं तर झाडाला लगेच उत्पन्न वाढू शकते किंवा जास्त लवकर सेटिंग होते.
हं. सर, आर्मी ते शेती तुमचं ट्रान्झिशन कसं झालं? म्हणजे आर्मीसाठी काय मेहनत घेतली आणि त्याबरोबर शेती कशी सांभाळली?
वडिलांची शेती होते आणि वडील एक दहा वर्ष डाळिंब करत होतो. मी निर्णय घेतला आर्मीमध्ये जायचा,
पण वडिलांची कोणती शेती होती?
डाळिंबाची शेती होती.
डाळिंबाची शेती.
मग आठवीपासून माझ्या मनामध्ये जिद होती की आपण आर्मी आर्मीमध्ये जायचे. आमच्या गावातले बरेच लोक होते आर्मीमध्ये होते. मग त्यांचं बघून मला आर्मीत जायचा नाद लागला. मी आठ
पण त्यांचं बॅकग्राऊंड पण शेतीच होतं का? म्हणजे त्यांचे आई वडील सुद्धा शेतीतूनच पुढे गेलेत आणि अजूनही शेती करतायत?
हां शेतीनं हो
अच्छा, ते सगळे सध्या आर्मीत आहेत.
आर्मीत आहेत.
बरं.
मग मी तर माझी समधी भरती झाली आणि मी झाले नाही. माझी मग थोडं मी नाराज व्हायचो. मग परत परत एक पाच पाच सहा वेळा मी ट्राय केली आर्मीमध्ये.
हं.
मग सिलेक्शन झालं नाही. मी एक दोन मार्कामध्ये निघायचं. परत ना आर्मीमध्ये कॅन्सल झाल्यानंतर घरचे म्हणले थोडंफार तो पोलीस भरतीला ट्राय केला. पोलीस पोलीस भरतीला ट्राय केले, मग त्यात बी सक्सेस झालं नाही.
हं.
त्यात मी मेरिटमध्ये निघायचो.
अच्छा.
मग माझ्या डोक्यात प्रकाश पडला, आपण पुढं काय करायचं. मग वडिलाची पारंपरिक शेती होती, डाळिंबाची झाडे होते.
हं.
मग वडील बऱ्यापैकी उत्पन्न मिळायचं, पण पारंपरिक शेती करत असल्यामुळे वडिलांना उत्पन्न भेटत नव्हतं. मग मी जरा डोक्यात घेतलं आपण ह्याच्यात काय करू शकतो. मग वडील हातानं फवारायचे.
हं.
मग आपण ह्याच्यात पुढं अजून टेक्निकल काय करतो, परत ना आपण काय करू शकतो. तर ब्लोअर घेऊन ट्रॅक्टर घेऊन आधुनिक पद्धतीने शेती करायला लागलो. आणि पहिल्यांदा वडिलांनी मला एक एक लाख रुपये दिले.
हं.
मग एक लाख रुपये दिल्यानं मी डाळिंबाची एका शे एकरामध्ये डाळिंबाची झाड लावली साडेतीनशे.
बरोबर.
मग दीड वर्षाच्या कालावधीत मग त्याचा टोटल पूर्ण खर्च आला दीड लाख रुपये. मग दीड वर्षानंतर झाडं धरा आल्यानंतर एक पहिल्या वर्षी वडिलाला मी दीड लाख रुपये दिले खर्च होतो विदाऊट नफा काढून दिला एक लाख रुपये.
अरे वा.
हां.
<chuckles> पण तुम्ही आर्मीसाठी काय वेगळी तयारी केली का? सकाळी किती वाजता उठायचात की त्याचं रुटीन काय होतं?
सकाळपारी आता गा गाव लेवल असल्यामुळं समधी मुले यायची चारला, त्यामुळं आम्ही मुलासोबत चार ते सहा व्यायाम करायचो. नंतर फ्रेश होऊन वडील तर डाळिंबाच्या शेतीमध्ये गेल्यामुळं तर तो थोडंफार वडिलांना मदत करू लागायचं, पाईप धरणे किंवा मोटर चालू करणे, ही थोडं थोडं मग पहिलं प्रॅक्टिकली माझ्या लक्षातच होतं.
हं.
वडिलाला डाळिंबाची भरपूर आवड होती.
हं.
वडील डाळिंबाच्या डाळिंबाची शेती असल्यामुळे दुसऱ्याला बी सांगायचे की ती बाबा डाळिंबाची झाडं लावा.
पुढं माझं आर्मीत म्हणजे दुपारी मी अभ्यास करायचो, संध्याकाळी वडिलांना मदत करायचो आणि नंतर सकाळी चार ते सहा व्यायाम असा, त्यात धावायला बी जात होतो ना एक तास, त्यात समजा झालं ना मॅडम.
धावायला जायचं का? अच्छा, बर.
नंतर वडिलांनी माझ्यावर जबाबदारी बाबा की तू की बा ठीक आहे आता यात माझं मी म पाच सहा भरतीला ट्राय केल्यामुळे माझं मन काय दुखावलं गेलं. मग आता पर्याय निवडला की बाबा ठीक आहे आपण डाळिंबाची शेतीच करावं. डाळिंबाची शेती दीड वर्ष गेलं, रोपं धरायला तर दीड वर्ष गेलं. नंतर सहा महिन्यांनी मला चांगलं उत्पन्न भेटलं दोन वर्षामध्ये. मग पहिल्यांदा एक लाख रुपये नफा करून वडिलांना दिला, नंतर अडीच लाख, नंतर चार, नंतर सहा लाखापर्यंत माझं
मग तुम्हाला आता हे करायला आवडतंय का?
हो आवडते डाळिंबाची शेती करायला. आता माझी आता झाडं चारशे आहेत, माझी झाडं अडीच हजार करायचं स्वप्न आहे.
बरोबर.
त्यातून माझी अजून भरपूर स्वप्न आहेत, ते माझ्या करिअरसाठी मी करणार आहे.
पण आता तुम्हाला मग त्याच्यासाठी शेती लागणार का, कसं आहे?
नाही, मला शेती ऑलरेडी चार एकर शेती आहे, त्यात एका एकरामध्ये डाळिंब आहे. पाण्याचं कमतरता असल्यामुळे चार एकरच आहे आता.
हम्म.
आता डेव्हलप झाले, एक दोन बोर घेतले तर आता अजून ह्या वर्षी मी सहाशे झाडं हजार करणार आहे.
अच्छा,
असं वाढवत अडीच हजार रोप माझ्या चार एकरामध्ये करणार आहे.
याच्यासाठी सरकारकडनं काही मदत मिळते का? स्कीम्स आहेत का?
सरकारमुळे फक्त पीक विमा आला तर येतोय, नाहीतर नाही. मग या वर्षात तीन वर्षात नाही एकदा येतोय आणि दोन वर्ष असेच जातात. नंतर ठिबक ठिबकसाठी अनुदान ही कंपल्सरी भेटतेच.
मग आपल्यालाच स्वतःहून भांडवल तयार करायला लागतं.
पहिल्यांदा आपण भांडवल ठिबकचं तर आपल्याला भांडवल करावं लागते, नंतर सरकार वर्षान किंवा सामान्य भेटते.
हम्म. डाळिंबाची शेती आपल्याच राज्यात जास्त होते का इतर राज्यातही याचं पीक घेतलं जातं?
इतर राज्यामध्ये बी डाळिंबाची शेती केली जाते. महाराष्ट्रामध्ये ज्यादा क्षेत्र आहे डाळिंबाचं, दोन नंबरला गुजरातमध्ये आहे, तीन नंबर राजस्थान आणि चार नंबर कर्नाटकमध्ये आहे. तर बघायला गेलं तर डाळिंबाचं महाराष्ट्रामध्ये उत्पन्न उत्पन्न ही चांगलं निघतं आहे आणि त्याची क्वालिटीही चांगली आहे. मग इतर राज्यापेक्षा खाण्या लोकांना खाण्यापिण्याची क्वालिटी चांगली आहे. पण गुजरातमध्ये जी डाळिंब पिकते त्याची खाण्यासाठी चव तुरट लागते आणि महाराष्ट्रामध्ये गोड येते. तर तसं बघायला गेलं तर आधुनिक पद्धतीचं डाळिंब बघायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये एक नंबर डाळिंब पिकते. तसं जम्मू काश्मीरला ॲपलचा कलर येतो आहे लाल कलर, तसा महाराष्ट्रामध्ये जर क्रॉप कवर जर टाकले तर एक नंबर डाळिंब, ॲपल आहे किंवा डाळिंब आहे हे ओळखू येत नाही.
हम्म.
त्यापेक्षा ॲपलपेक्षा डाळिंबाला भाव चांगला भेटतो आहे.
बर.
आता सध्या मागल्या मै मागल्या दोन महिन्याचा तर भाव बघायला गेले तर दोनशे चाळीस रुपये भाव होता, ॲपलपेक्षा चांगला भाव होता.
हम्म. डाळिंबाच्या किती जाती आहेत त्यांच्याबद्दल थोडं सांगाल का? आणि सगळ्यात जास्त फायदा कोणती जात देते आणि त्या तुम्ही कोणत्या वापरताय?
जर पारंपरिक जात म्हणले तर डाळिंबाची व्हरायटी म्हणले तर पहिले गणेश करत होते. पहिला हा डाळिंबामध्ये महाराष्ट्रामध्ये आले तर गणेश व्ह जात आली.
अच्छा.
नंतर भगवा जात आली, भगवा, नंतर मुर्दुला, आता शरद किंग म्हणून एक व्हरायटी चांगली आहे.
हं. हं.
नंतर मुर्दुला, मुर्दुला आता कमी क्षेत्र लागवड करतील, कमीत कमी सांगोल ठिकाणी ते क्षेत्र कमी, जास्ती कमी क्षेत्र म्हटलं तर मुर्दुलाच आहे. एक नंबर भगवा जातीचं उत्पन्न चांगलं भेटतं शेतकऱ्याला, रेट चांगला भेटतो आहे. नंतर दोन नंबरला गणेश भेटतो आहे आणि तीन नंबरला आता शरद किंग ही व्हरायटी आली, चांगली व्हरायटी आहे, भगव्यापेक्षा चांगली व्हरायटी आहे.
हं.
ते साईज बी चांगल्या प्रकारे होते. तर शेतकरी आता जास्त प्रमाणामध्ये शरद किंगकडे वळवा लागले भगवा सोडून, आणि ज्यात रोगाला कमी वेळ पडते.
मग तुम्ही कोणती अ, जात वापरताय सध्या?
भगवा जातीचं डाळिंब आहे आपल्याकडं. भगवा त्याचं उत्पन्न बी चांगलं आहे, रेट बी बाजार मार्केटमध्ये चांगला भेटतो आहे.
सरासरी किती उत्पन्न देते आणि सगळ्यात अ, महाग जात आहे काही? नफा देणारी.
नफा नफा देणारी चांगली म्हणजे रेट बाजार इतर इतर जातीपेक्षा भगवा डाळिंबाला चांगला रेट भेटतो आहे मार्केटमध्ये.
आणि त्याची काळजी कशी घ्यावी लागते?
त्याचं तर काळजी म्हणजे ते हा डाळिंब पीक हे सहा महिन्याचे पा सहा महिन्याचं पीक आहे.
हं.
त्यामध्ये वा क्लायमेट बघून स्प्रे घ्यावा लागतात. आणि डाळिंब पीक असं आहे की त्यात लक्ष द्यावं लागते. सकाळपारी आपली बाग आहे म्हणून असं चालत नाही की ते काळजीपणे शेती क बघावं लागते.
हं.
दिवसातनं एक दोन तीन चक्र बागेत मारावं लागतात, का काय आले काय नाही, कुठला रोग आहे.
मारावे लागतात. हं. अच्छा. आणि अ, त्याच्यासाठी काही नवीन आधुनिक पद्धती आल्या आहेत का लागवडीसाठी किंवा लागवडीच्या नंतरच्या काही? अ,
लागवडीची म्हणजे आता मागल्या द दोन हजार सतराला सांगोला तालुक्यामध्ये जास्त अटॅक हा पिनोर बोरचा झालता झाला होता. त्यामुळे सांगोलच्या सांगोलचे क्षेत्र डाळिंबाचं कमी झालं होतं. मग आता ह्या मागल्या दोन हजार ते बावीस तेवीसपासून लोकांनी लागवड के लागवड केली आहे. आता बऱ्यापैकी लागवडी सांगोला तालुक्यामध्ये झालेल्या आहेत.
हं.
पिनहोळ गेला पिन हजार सतरापासून दोन हजार बावीसपर्यंत लोक हा शेतकरी डाळिंब लावतो, सक्सेस होत नव्हतं.
हं.
त्यामुळे आता दोन हजार बावीस तेवीसपासून सक्सेस झालेले आहेत.
हं.
भगवा जातीमध्येच ब बऱ्यापैकी नव्वद टक्के क्षेत्र हे सांगोला तालुक्यात भगवा जातीचं आहे.
मग तेच काळजी घेण्यासाठी तुम्ही काय काय अजून नवीन आधुनिक पद्धती वापरल्या का?
काळजी म्हणजे आता डाळिंबाचे क्षेत्र आता पहिल्यासारखं सोपं राहिलं नाही.
हं.
त्यात कमीत कमी पहिले कसं आठवड्यातनं एकदा स्प्रे घ्यायला लागतात, आता आठवड्यातनं तीन तीन वेळा स्प्रे घ्यावा लागतात, त्याशिवाय डाळिंब येतच नाही.
हो, बरं.
त्यातमध्ये पहिलं कसं होतं की मा दोन हजार अकराला दोन हजार सातला हा तेलकट रोग आला, त्यामुळं लोकांना तेलकट रोग हा कंट्रोलच होत नव्हता, लोक दुर्लक्ष करायचे.
हं. हां. हं.
डाळिंबाची लागवड करायला त्यात कमी प्रमाणामध्ये क्षेत्र कमी लोक क करायची कमी चालते डाळिंब.
हं.
मग आता दोन हजार त्याचं उत्पन्न बघून दोन हजार बावीस तेवीसपासनं लोक अजून डाळिंबाकडे वडले वळले आहेत.
मग या सगळ्या रोगांचं नियंत्रण तुम्ही कसं करताय?
रोगाचं नियंत्रण आता बा त्याचा फंगीसाईड आणि इन्सेक्टिसाईड हे टेक्निकल म्हणजे आता लोकांना पहिलं माहीत नव्हतं की बाबा की तेलकट रोग कशामुळे कमी होतो आहे.
हं.
तर आता त्यात आधुनिक पद्धतीने शेती करायला लागल्यामुळे तेलकट रोग हा कॉपर बेसनं कमी होतो आहे, हे शेतकऱ्याला आता माहीत झाले.
हां.
त्यामुळं कॉपर कमी होते माहीत झाल्यामुळं कॉपर स्प्रे जास्त प्रमाणात घेऊन डाळिंब सक्सेस होते सांगोला तालुक्यामध्ये.
आणि तुम्ही काहीतरी सांगत होतात की फळ आलं की त्यांना काहीतरी पान व्हाईट कव्हर येतं ते.
पहिले कसं होतं, ओपन डाळिंबामध्ये प्रोटेक्शन पेपर म्हणजे कवर नव्हतं, क्रॉप कवर नव्हत होते.
हां. हं, हं, हं.
मग शेतकऱ्याचे एक दोन शेतकऱ्यांना म्हणजे पहिल्या वर्षी मॅच वापरलं क्रॉप कवर.
हं.
क्रॉप कवर वापरल्यामुळे डाळिंबाची शायनिंग म्हणजे त्याला सनबर्निंग सनबर्निंग हा उन्हाचट्टा धूपचट्टा म्हटला जातो मार्केटमध्ये.
बरोबर, बरोबर.
धूपचट्टा असल्यामुळं खरेदी क जी माणूस डाळिंब खायला घेणार आहे किंवा खरेदी करणार आहे त्याला झोप धूपचट्टा आल्यामुळं ती खरेदी कमी, त्याला बाजारभाव कमी भेटत होता.
हं. हां.
क्रॉप कवर आल्यामुळं त्याला शायनिंग व ग्लेजिंग चांगली येते.
बरं.
ॲपलपेक्षा डाळिंबाला ग्लेजिंग व लाल भडक डाळिंब दिसते, त्यामुळं मार्केटमध्ये बाजारभाव जास्त भेटतो.
हां.
आणि जर सन ओपन लेवलला जर आपण डाळिंब हायस केलं किंवा पीक आणलं तर त्याला सत्तर रुपये भेटत असलं तर क्रॉप कवर टाकल्यामुळं कमीत कमी दीडशे रुपये हा म्हणजे डबलच उत्पन्न भेटते.
डाळिंबाचं फळ फुटतं तर त्याची कारणं काय आहेत?
सप्टेंबर ते डिसेंबर थंडीचा जी कालावधी असतो त्यामध्ये थंडीन फुटतात, त्या त्यामला आपण पाणी कमी करायचं.
हं. हां. हे उपाय आहेत त्याच्यावरचे की पाणी एकतर कमी करायचं आणि
नंतर हा पाणी कमी करायचं आणि ते जर डाळिंब सरळ जर फुटलं डाळिंब तर बाबा ठीक आहे, बोरान कॅल्शियमचे डिफिशियन्सी, मग ड्रीपमधून आपण कॅल्शियम बोरान द्यायचं.
हं. आणि आत्ताच्या बदलत्या हवामानाचे काय परिणाम किंवा दुष्परिणाम आपल्याला जाणवलेत का पिकावर?
आता सध्या तर सध्याचं तर वातावरण आहे की जानेवारी ते फेब्रुवारी बघितलं तर आपल्या तर महाराष्ट्रातलं टेम्परेचर भरपूर प्रमाणात वाटले वाढले. पहिले कसं पहिलं कसं असायचं की सदतीस सदतीस असायचं तापमान, आता चव्वेचाळीसवर गेले. लोकांच्या बऱ्याच अडचणी यायला लागल्या, सेटिंगसाठी प्रॉब्लेम येतो आहे. नंतर पाणी जादा द्यावं लागते झाडाला, मग एक लाईन टाकायची ड्रिपचे दोन इन लाईन टाकावं लागतात, तेव्हा डाळिंब सेटिंग होते.
हं.
ही अडचणी बऱ्याच येऊ लागल्या आहेत ह्या दोन वर्षापासून मागल्या.
डाळिंबाची हाय मेंटेनन्स प्र प्रजाती कोणती आहे आणि लो मेंटेनन्स कोणती आहे?
लो मेंटेन म्हणजे व्हरायटी म्हणले गणेश हा तीन साडेतीन महिन्यात डाळिंब येतं आणि भगवा म्हणलं तर सहा महिने लागतात.
बरं. अच्छा.
चार महिन्याला गणेशला कमीत कमी चार महिने तर लागतात, चार महिन्यात रो फळ येते आणि भगव्याला सहा महिने लागतात.
हं.
तर खर्च कमी राहतो की गणेशला खर्च कमी राहतो आणि भगव्याला जादा राहतो.
हं. लागवड ते काढणी याचा कालावधी साधारण काय असतो?
पहिल्यांदा <clears throat> बागेला धरायच्या टायमाला इत्रेल मारलं जातं. इत्रेल म्हणजे फर्स्ट इत्रेल करते, पानगळ करते ते.
हां.
नंतर तिथून जी कालावधी पकडला जातो सहा महिने कालावधी पकडला जातो.
अच्छा.
नंतर डाळिंबी परिपक्व परिपक्व म्हणजे हार्वेस्टिंग म्हणजे पिकायला पाचव्या महिन्यापासून दिसते बघ, कलर यायला लाल लाल कलर येतो आहे.
ओके.
मग नंतर सहा महिने म्हणजे पा सहा महिने ज्या पुढं जाऊ देणार ते काय होतं, मार्केटला पुढं डाळिंब जात नाही.
तर साडेपाच ते सहा महिन्यामध्ये डाळिंब आपलं मार्केटला पाठवायचं काढणीचं.
पाठवायला. अच्छा. आणि ते डिरेक्टली बाजारपेठेसाठी जातं का ते?
आता कसं होत होतं, पारीपर्यंत बघायला गेलं तर लोक काय पेटे भरून पाठवायचे, पहिलं अशी सोयी नव्हती.
हं.
आता बघितलं तर हा व्यापारी ह्या शेतकऱ्याच्या बांधावर येतोय, बांधावर रेट करून बांधावर शेतकऱ्याला पैसे मिळतात.
अच्छा.
आणि जर बाहेरला युरोप जर करा असेल तर मग त्याला स्प्रे बघून मार लागतात. तर युरोपला पाठवायचं असेल तर त्याचा टाईम वेगळा आहे, सो त्याला ते ऑगस्ट बाहेर धरावा लागतो. आणि रेग्युलर बाहेर पकडा धरायचं जर असेल तर तुम्हाला तुम्ही कधीही धरू शकता.
अच्छा.
असं टाईम नाही की बाबा डाळिंबाचं पिकं वर्षा वा वार्षिक पीक असल्यामुळे कधी बी येऊ शकते, काय अडचण नाही.
अच्छा, वार्षिक पीक आहे डाळिंब.
वार्षिक पीक तुम्ही कुठलाही भार धरू शकता.
अच्छा. डाळिंबाला स्थानिक स्तरावर जास्त मागणी आहे का परदेशी जास्त मागणी आहे?
आता बघायला गेलं तर डाळिंबाला ह्या पाच वर्षामध्ये लोकल स्थानिक लेवलला चांगलं मार्केट होतं. आता इथून पुढं काय सांगू शकत नाही. कसं होतं की मागल्या पाच वर्षामध्ये स्था स्था लोकल मार्केटला चांगल्या प्रकारे भाव भेटत होता.
हं.
युरोप लोक काय कळत नाही, युरोप म्हणजे बा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये चांगले भाव नव्हता, इतकी लोकल मार्केट होतं.
हो.
का होतं की मग डाळिंबाची पूर्णपणे क्षेत्र कमी झालं होतं, त्यामुळे आता इथून पुढं आहे ते क्षेत्र वाढल्यामुळं आता इथून पुढं काय सांगू शकत नाही.
हं. हं.
आंतरराष्ट्रीय लेवलला आता राहील का लोकल मार्केटला राहील ते सांगू शकत नाही.
आणि सगळ्यात चांगलं फळ आपण एक्सपोर्ट करतो का?
कसं असतं युरोप म्हणजे काय माहिती आहे का, युरोप म्हणजे जे आपण त्याचा कालावधी आहे, बाबा एखादा औषध मारल्यानंतर त्याचा कालावधी किती दिवस राहतो हे शेतकऱ्याला माहीत पाहिजे.
अच्छा.
म्हणजे जर एखादा आपण रोगर मारला असतं ते बाबा किती कालावधी आहे, शंभर दिवस हा डाळिंबाच्या डाळिंबामध्ये त्याचं कंटेंट राहतं.
हं, हं.
तर ते पुढं युरोपला चालत नाही ना, तर शंभर दिवसा अगोदरच ते रोगर मारलं पाहिजे, नंतर कुठला स्प्रे घ्यावा हे युरोप लेवलला चालतं ना.
अच्छा.
अशी काहीतरी त्याचं शेड्यूल आहे, ते शेड्यूल बघून बाहेरल्या देशाला पाठवतात. आता सौदी अरेबिया किंवा बांगलादेश राज्यामध्ये ही लोकल मार्केटला जसं आपल्यामध्ये लोकलला डाळिंब खातात लोकं, तसे दुबई किंवा बांगलादेशला राज्यामध्ये खातात असं आहे.
हं, हं.
आणि युरोप म्हणजे की त्याला शेड्यूल बघूनच स्प्रे करावं लागतात, इन्सेक्टिसाईड किंवा फंगीसाईड.
बरं. आणि ही जी एक्सपोर्ट क्वालिटी आहे ती आपल्याला सुद्धा खाय खायला मिळते का इथे भारतात?
जर कसं आहे आता त्याच्यावर बाजारभाव नसते, जर मार्केट जर डाऊन असेल तर इथल्या लोकांना बी खावायला भेटते.
हं.
आणि कसं होतं आहे, जर आंतरराष्ट्रीय लेवलला जर चांगलं मार्केट भाव असेल तर मग तिकडं आपल्या इकडं थोडंफार कमी चांगल्या प्रमाणात भेटत नाही खायला.
हं. डाळिंबाचं फळ टिकवण्यासाठी तुम्ही काही वेगळे अ, पर्याय निवडलेत का?
जर आता बघायला गेलं तर ह्या वातावरणामध्ये जाने आंबे बहार जर पकडला, जानेवारी फेब्रुवारीमध्ये जर डाळिंब पकडलं, कमीत कमी सात साडेसात महिने लागतात पण टिकतं ह्या वातावरणाला. म्हणजे आपण जर मूग बहार पकडला किंवा जानेवारी ते जानेवारीपासनं जर तुम्ही मोडलं तर तुमचं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये माल येतो, ते जास्त टिकत नाही. जेव्हा वातावरण चांगलं असते काय अडचण डाळिंब सहा महिन्यामध्येच काढावं लागतं. सहा महिने ते जास्तीत जास्त साडेसहा महिने. ह्या वातावरणाला जास्त कलर येत नसल्यामुळं मार्केटमध्ये भाव कमी भेटतो आणि सहा साडेसात ते सात महिने लागतात, काय अडचण येत नाही. तर शेतकऱ्याला जर बाजारभाव कमी भेटत असेल तर मग शेतकऱ्याला बाबा ठीक आहे, अजून आपला माल टिकतो किंवा आपल्या अजून एक पंधरा दिवसांनी मार्केट वाढणार असेल तर पंधरा वीस ते पंधरा वीस दिवस वाढ टिकू शकतो माल झाडावरती.
हं. हं.
त्यासाठी स्प्रे आहे ते की सिलिकॉन किंवा सिलिकॉनचा स्प्रे घेतला तर माल टिकते, काय अडचण येत नाही.
अच्छा. मग इतर फळांपेक्षा डाळिंब हे फळ जास्त टिक टिकाऊ आहे.
हां, डाळिंबाचं एवढंच की बाबा नाशवंत पीक नाही, आपण त्याचा पर्याय भरपूर आहेत. जर मार्केट पूर्णपणे डाऊन असेल तर अनार दाणा बी बनवू शकतो, काय अडचण नाही.
हं. हां. मग तुम्ही तसे वेगवेगळे प्रॉडक्ट्स बनवता का? जसं अ, सालीपासून पावडर बनणे आहे, ज्यूस आहे डाळिंबाचा.
अनादाना बघायला म्हणलं तर माझा एक मित्र आहे, जर मार्केट जर पडलं असेल तर मी इकडं अनादाना बनवतो आणि मार्केटला देतो, काय अडचण नाही.
अच्छा. आणि ते काय काय उत्पादनं ब- तयार करतात त्यातनं?
ते अनादाना म्हणून पॅक पॅकेट बनवतात, अडीचशे ग्राम, शंभर ग्राम, अर्धा किलो असं पॅकिंग बघून ते बनवून ते बाहेरल्या राज्यात किंवा बाहेरल्या बा युरोप राज्यात किंवा आंतरराष्ट्रीय लेवलला पाठवतात.
हं.
त्याला चांगला बाजार बाजार भेटतो.
हं.
की आता आपण फराळीसाठी लोक आपण वेपर्स खातो पॅकिंगमधलं, ते तसंच पॅकिंग बनवून बाहेर फराळीसाठी वापरतात.
हं, हं. आपल्याकडे जे डाळिंबाचं फळ येतं त्याला बाहेर किती मागणी आहे?
बाहेर मग बघायला गेलं तर जास्त मागणी आहे बांगलादेश, सौदी अरेबिया ह्या देशाला लोकल पद्धतीने असून आपण इंडियात कसं पिकवतो किंवा आपल्या इंडियात लोक कसे खातात लोकल मार्केट, तसे डाळिंब खाल्लं जातं. युरोप देशाला बघायला गेलं तर त्याचं शेड्यूल आहे डाळिंबाचं, बाबा एवढा स्प्रे घेतल्यानंतर आता एका वेळेस इतर मारल्यापासून सहा महिन्यामध्ये तुमचं शेड्यूल आहे डाळिंबाचं, त्याला स्प्रे किती किती अंश डाळिंबाचा जर स्प्रे केला एखादा तर त्याचं किती अंश आहे ते बघूनच स्प्रे केला जातो.
हं.
तेव्हा बाहेरल्या माला बाहेरल्या हे युरोप राज्यात युरोपमध्ये माल सक्सेस होतो. म्हणजे जसं सहा महिन्यामध्ये त्याला शेड्यूलप्रमाणे स्प्रे घ्यायला लागतात, ते शेतकऱ्याला माहीत पाहिजे की ह्या एखादा स्प्रेचा अंश किती आहे डाळिंबामध्ये, शेतकऱ्याला माहीत पाहिजे, तो माल युरोपला जातो.
हं. अच्छा. आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या डाळिंबाला कशी मागणी आहे?
तर आशिया खंडात बघायला गेलं तर डाळिंबाला चांगल्या प्रकारे मागणी आहे. बांगलादेश, सौदी अरेबिया, पण श्रीलंका श्रीलंका जपान
श्रीलंका. आणि हं.
जास्त प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय बांगलादेशला जास्त प्रमाणात आपला माल जातो. दोन नंबर सौदी अरेबिया, तीन नंबर श्रीलंका, जपान.
हं. डाळिंबाचे औषधी उपयोग पण खूप जास्त आहेत, तर त्याच्यासाठी सगळ्यात चांगली जात कोणती?
गणेश, भगवा ही दोन व्हरायटी चांगले आहेत. आयुर्वेदिक म्हणजे जर बी पी एस बी पीचं किंवा शुगरचा त्रास असेल तर कमी होते.
हं. आणि तुम्ही अशा कोणत्या संस्थांना अ, विकता का?
संस्थेला जात नाही, फक्त लोकल मार्केट आणि युरोपलाच डाळिंब पाठवलं जातो. संस्था म्हणजे तर आता काय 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 व्हायला लागलं आहे, टाटा कंपनी, रिलायन्स कंपनी शेतकऱ्याचा क्वालिटी बघून की शंभर ग्रामपासून पुढे अडीचशे ग्रॅमपासून त्याला ज ठरवून रेट देऊन टाटा की आणि रिलायन्स चांगलं माल उचलतात.
अच्छा. तुम्हाला डाळिंबाची शेती सोडून आणखी अजून कोणत्या प्रकारची शेती करायला आवडेल?
आता दुसरं पीक बघायला गेलं तर आता सध्या पेरू पीक सध्या लागवड भरपूर प्रमाणात आहे सांगोलमध्ये. तर पेरू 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 बी चांगल्या प्रमाणात लागवड आहे.
कोणत्या? पेरू.
त्याचं सहा एक सहा महिन्यापासून उत्पन्न चालू होतं. जर चांगलं जर तुम्ही झाड सांभाळलं त्याचं उत्पन्न सहाव्या महिन्यापासून चालू होतं आणि त्याचा खर्च बी कमी आहे.
हं. हं.
त्यामुळं डाळिंबापेक्षा जरा खर्च कमी आहे, पण बाजारभाव कमी भेटतो. पण दुसरं पहिलं मेन पीक आमचं डाळिंब पीक, त्यामुळे डाळिंबाकडे आम्ही पूर्णपणे लक्ष देतोच. जर काय झालं तर आम्ही एक दोन एकर पेरू भविष्यात लावणारच आहे.
आणि डाळिंबासोबत तुम्ही अजून कोणती पिकं घेता का?
पेरू आणि ते थो थोडं असते ना ज्वारी, बाजरी किंवा गहू
पण ते घर घरच्या पुरतं.
घरच्या पुरतं, मार्केटला नाही.
मग आवडीची अशी कोणती फळझाडं लावली आहेत तुम्ही?
आंबा आहे घरी घरगुती खाण्यासाठी.
हं.
परत ना एक एक दोन बोरीची झाड आहेत, ॲपल बोरीची, हे दोन आहेत शेतामध्ये.
डाळिंबाचं पीक घेतल्यावर मातीचा कस सांभाळण्यासाठी तुम्ही काय काय काळजी घेता?
जास्त प्रमाणात बेसल डोसमध्ये रासायनिक खताचा वापर करायचा नाही.
नाही.
शेणखत जास्त घालायचा, सेंद्रिय खत.
हं.
जर जास्त रासायनिक खत घातला तर झाडाला हानिकारक बी आहे आणि जमिनीतले जमीन सुपीक बनत जाते. जास्त खत घातल्यामुळे पिका जी उत्पन्न देणार आहे जमीन ती देत नाही.
हं. आणि मशागतीचे काही अजून प्रकार आहेत का?
डाळ्यामध्ये मशागत पहिल्यांदा पहिल्यांदा फर्स्ट टाईम आपण धरतो, ती पाणी करायला अगोदर मशागत करतो. बागमधनं मधून आपण ट्रॅक्टरनं कोळून घेतो, नंतर बेड चाळतो, नंतर शेणखत भरतो. जास्त प्रमाणात जर जमिनीची सेंद्रिय कर्ब वाढत असेल तर जास्त प्रमाणात सेंद्रिय कर्ब किंवा स्लरी भर देणे. स्लरी भर देणे म्हणजे बायोगॅस, आता बायोगॅस वापरायचा. बायोगॅस वापरल्यानंतर बायोगॅस वापरण्याची पद्धत आली आहे.
हं.
तरी काय होतं, आपण श त्याची स्लरी शेण शेणखतमध्ये स्लरीमध्ये तुम्ही बेसन पीठ श टाकायचं, नंतर गोमूत्र टाकायचं, डाळगुर्गी पीठ टाकायची.
अच्छा. हं.
जर आपल्याला दोनशे लिटर स्लरी बनवायची असेल तर आपण वीस किलो पन्नास किलो शेण शेण वापरायचं, त्यामध्ये पाच किलो बेसन वापरायचं, गोमूत्र एक दहा लिटर वापरायचं.
हं.
ह्यामुळं काय होतं, जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढला जातो. त्यामुळं आपल्याला शेतीमधून चांगलं उत्पन्न भेटू शकतं किंवा आपली श शेती ही न नापीक बनण्यापेक्षा वाचते.
तरुणांना जर डाळिंब शेतीमध्ये उतरायचं असेल तर त्यांना काय मार्गदर्शन कराल?
आता सध्या बघितलं तर नोकरीसाठी युवा पिढी नोकरीच्या मागे धावते धावते तर इतर लक्ष न करता, नोकरीच्या मागं न लागता डाळिंब पिकात जर लक्ष दिलं तर सातत्य ठेवलं तर चांगल्या प्रकारे उत्पन्न भेटते. जर पहिल्यांदा शेती करायला तर एखादं दोन पीक फेल गेलं किंवा नफा भेटला नाही तर ते युवा शेतकऱ्यांनी सातत्य ठेवलं तर काय अडचण आहे, डाळिंब शेती शंभर टक्के परवडते. जर पाच वर्षातलं जर दोन वर्ष जर भाव वाढला तर तीन वर्षामध्ये भाव शंभर टक्के गावतो आणि त्यात शे शेतकरी हा डाळिंबाचा शंभर टक्के त्यात यशस्वी होतो.
गणेश खांडेकर सर, तुम्ही इथे आलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि thank you so much की आम्हाला सगळ्यांना छान मार्गदर्शन दिलं.
Thank you ma'am.
I hope आजच्या या एपिसोडमधनं तुम्हाला डाळिंबाच्या पिकाबद्दल भरपूर माहिती मिळाली असेल. अशाच माहितीपूर्ण एपिसोडसाठी I A G भारतच्या आमच्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आणखी काही विषयांवरचे पॉडकास्ट ऐकायचे असतील तर आम्हाला तुमचे विषय कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत thank you so much.